आहे. होय, मी भाजपसोबत जाण्यास आग्रह धरला होता. प्रफुल्ल पटेल यांनी पवारांच्या विधानाला दुजोरा दिलेला आहे. अजित पवार गटाचे नेते आणि खासदार प्रफुल्ल पटेलांचं हे महत्त्वाचं विधान आहे. मी भाजपसोबत जाण्यास आग्रह धरला होता असं वक्तव्य प्रफुल्ल पटेल यांनी केलेलं आहे आणि शरद पवारांच्या विधानाला त्यांनी दुजोरा दिलेला आहे. आपण अधिक माहिती घेऊया, आमच्या प्रतिनिधी रुपाली बडवे आपल्यासोबत आहेत. रुपाली, पटेलांचं हे खूप महत्त्वाचं विधान आहे, काय सांगशील?
नक्कीच आपण पाहत आहोत की आता काहीच वेळापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल यांनी हे ट्विट केलेलं आहे. त्यांनी त्यांच्या ट्विटमध्ये शरद पवार यांच्या यांनी जे वक्तव्य केलं होतं त्याला दुजोरा दिलेला आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की होय, दोन हजार चार सालापासून भाजपशी युती करावी यासाठी मी आग्रह धरला होता. आणि हे सांगत असताना त्यांनी मागचे अनेक दाखले देखील दिलेले आहेत. त्यांनी हे सुद्धा म्हटलेलं आहे की पवार साहेबांनी मला मंत्रिपदाची संधी दिली आणि त्यासाठी मी त्यांचा नेहमीच खरं तर आभारी असणार आहे असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. आणि हे सगळं होत असताना त्यांनी राष्ट्रवादी पक्षाची स्थापना झाली याचा सुद्धा त्यांनी खरं तर दाखला आपल्या ट्विटमध्ये दिलेला आहे. मात्र जशा पद्धतीने दोन हजार चार मध्ये काँग्रेसचे जास्त खरं तर आमदार निवडून आले होते आणि राष्ट्रवादी काँग्रेसला मुख्यमंत्रीपद मिळालं असतं, मात्र ते नाकारलं गेलं, हे सुद्धा त्यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हणलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या ट्विटमधला शेवटचं जे वाक्य आहे ते खरं तर फार महत्त्वाचं आहे की साहेब तुमच्याबद्दलचा आदर कायम आहे. त्यांचं.
निश्चितच रुपाली, आणि म्हणूनच तर खासदार प्रफुल्ल पटेलांचं हे सध्याच्या राजकीय परिस्थितीत खूप महत्त्वाचं विधान आहे. बघा, पटेलांनी नेमकं ट्विटमध्ये काय म्हटलं आपण पाहूया. ते म्हणतात, होय, मी दोन हजार चार सालापासून भाजपशी युती व्हावी असा आग्रह पवार साहेबांकडे धरला होता. दोन हजार चारमध्ये काँग्रेसनं आमच्या पक्षाचे जास्त आमदार निवडून आल्यानंतर देखील राष्ट्रवादी काँग्रेसला मुख्यमंत्रीपद नाकारलं. साहेब, तुमच्याबद्दल आदर कायम आहे, असं ट्विट अजित पवार गटाचे खासदार प्रफुल्ल पटेल यांनी केलंय.